मित्रांनो, चांगल्या गोष्टी घडत नसतात, त्या घडवाव्या लागतात. त्यासाठी योग्य त्या वेळी योग्य ते निर्णय घ्यावे लागतात. भाग्य आपल्या हातात नाही, पण निर्णय आपल्या हातात आहे. भाग्य आपले निर्णय बदलू शकत नाही, पण निर्णय आपली परिस्थिती बदलू शकतात. त्यामुळे तुमची परिस्थिती जर बदलायची असेल, तुमच्या जीवनात जर चमत्कार घडवायचा असेल तर हे करा. नंबर एक आहे, स्वतःचा व्यवसाय सुरू करा. मित्रांनो, सध्याच्या काळात लोक नोकरी मिळवण्यासाठी धडपड करत आहेत, त्यातच वयाची तीस पस्तीस वर्ष वाया घालत आहेत आणि जेव्हा नोकरी मिळत नाही तेव्हा व्यवसायाच्या मागे लागतात. पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते. प्रत्येक गोष्टीसाठी एक वेळ असते आणि ती जर निघून गेली तर आयुष्याला कोप लागतो. त्यामुळे वेळीच जागे व्हा. तुम्ही जर वेळीच व्यवसाय सुरू केला तर तुमची गणना नोकरी मागणाऱ्यामध्ये नाही तर नोकरी देणाऱ्यामध्ये होईल. त्यामुळे योग्य वेळी योग्य तो निर्णय घ्या आणि तीस वर्ष पूर्ण होण्याआधी स्वतःचा व्यवसाय उभा करा. नंबर दोन आहे, दररोज पहाटे लवकर उठा. पहाटे लवकर उठण्यामुळे मानसिक ताण कमी होतो. जेव्हा तुम्ही लवकर उठता तेव्हा तुमची ठरवलेली कामं वेळेत पूर्ण होतात. त्यामुळे तुमच्यातील आत्मविश्वास अधिक वाढतो आणि या आत्मविश्वासामुळे सर्व कामं व्यवस्थित पार पडतात. याशिवाय सकाळची ताजी आणि शुद्ध हवा यामुळे तुमच्या शरीर आणि मेंदूला पुरेशा ऑक्सिजनचा पुरवठा होतो. साहजिकच यामुळे तुम्ही निरोगी राहता. परिणामी तुमची मनस्थिती चांगली राहण्यास मदत होते. नंबर तीन आहे, दररोज एक तास व्यायाम करा. व्यायामामुळे तुमची शरीर प्रकृती ठणठणीत राहते, त्याचबरोबर त्वचा टवटवीत राहते, चेहऱ्यावरील डाग वांग नाहीसा होतो, शरीर बळकट बनतं, वजन प्रमाणात राहतं, त्याचबरोबर आजार दूर राहतात. नंबर चार आहे, महिन्यात किमान दोन तरी पुस्तके वाचावी. अर्थातच वाचन करा. अनेक थोर व्यक्ती सांगून गेल्या, वाचाल तर वाचाल. जीवन जगण्याची कला हे पुस्तकं शिकवत असतात. साधं एक पुस्तक एखाद्याच्या आयुष्याला कलाटणी देऊ शकतं, एक पान एखाद्याचं भविष्य बदलू शकतं आणि एक वाक्य एखाद्याच्या आयुष्याचं ध्येय ठरवू शकतं. एवढी ताकद वाचनात आहे. तेव्हा समजून जा की वाचनाचे किती महत्त्व आहे. नंबर पाच आहे, उत्पन्नाचे एकापेक्षा जास्त सोर्स निर्माण करा. कोणत्याही एकाच व्यवसायावर विसंबून राहू नका. काही कारणाने एखादा व्यवसाय डबघाईला आला तर तुमचे जीवन अस्ताव्यस्त होऊ नये यासाठी एकाला दोन व्यवसाय असावेत. यामुळे होते काय तर जीवनामध्ये जो आर्थिक प्रश्न निर्माण होतो तो होणार नाही. त्याचबरोबर जीवनात जे ताणतणावाचे क्षण येतात ते येणार नाहीत. नंबर सहा आहे, बचत करण्याची सवय लावा. संकट आणि अडचणी काही विचारून येत नाहीत.
आर्थिक अडचण निर्माण होण्याआधीच त्याची तयारी ठेवावी, कारण कोणत्याही अडचणीत मदत मिळेल, परंतु आर्थिक अडचण निर्माण झाली तर जवळचे सुद्धा दूर पळतात. तेव्हा वेळोवेळी बचत करून बँक बॅलन्स जमा करा, कारण ज्याच्याजवळ आहे नोट त्यालाच आहे या जगात वट. नंबर सात आहे कोट्याधीश होण्याची स्वप्न पहा. आज आपण काय आहोत याचा विचार करू नका. आज भलेही तुमच्याकडे काही नसेल तरी स्वप्न मात्र मोठी ठेवा, कारण तुमच्या आजच्या स्वप्नावर भविष्य काळ आधारलेला असतो. त्यामुळे त्यामुळे मोठी स्वप्न पहा, मोठे विचार करा, नक्कीच तुम्ही मोठे व्हाल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे अवश्य कळवा. पुन्हा भेटूया अशाच मोलाच्या माहितीसह.